फ्रेंड्स, हॅलो. तर आज मी काढत आहे लॉंग व्हिडिओ. तर हे पहा, मी आणलेले आहेत आज फिश. तर आज मी बनवत आहे फिश करी. हा आहे चिलापी मासा, हा पण आहे चिलापी माशाचे काही पीसेस आणि हा आहे सुरमई. तर सुरमईचे बारीक बारीक पीसेस करून घेतलेले आहेत आणि हा त्याच्यामध्ये एकच आहे, तो आहे चिलापी फिश. तर हा मी फ्रोझन करणार आहे. हा फिश मी लिंबू, मीठ आणि हळद लावून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, फ्रीझरमध्ये. आणि हा जो आहे तो मी आता याची करी करणार आहे आणि हा जो आहे तो मी फिश फ्राय करणार आहे. तर असे तीन टाईपचे फिश मी इथं आणून ठेवलेले आहेत. ॲक्च्युली चिलापी मासा आहे तो थोडा जास्त आणलेला आहे आणि सुरमई आहे तो फ्राय करण्यासाठीच आणलेला आहे. तर चिलापी हा आहे ना मला आवडतो म्हणून मी खाते आणि सुरमई आहे तो आमच्या अन्वीला आवडतो आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे फिश आता मी करत आहे. याचा करणार आहे फ्राय, याची करणार आहे करी आणि याची करणार आहे फ्रोझन करून असं हळद मीठ लावून मी फ्रीजमध्ये याला ठेवणार आहे, फ्रीझरमध्ये. तर पाहत राहा मग, आज आपण मी लॉंग व्हिडिओ काढत आहे व्हॉइस ओव्हर न देता. तर पाहत राहा मग मी कसा आज माझ्या पद्धतीने कसं मी करत आहे. आता मला काय हे फिश फ्राय काय मी कधी लग्नाच्या आधी पण कधी केलेली नाही आहे ही रेसिपी, पण लग्न झाल्याच्या नंतरच मी थोडंसं इकडचे तिकडचे यूट्यूब चॅनल वगैरे हे ते पाहून पाहून ही रेसिपी शिकलेली आहे. आणि हा एक मिनिट. तर अशा प्रकारे कोणी कोणी कोकमही लावून घेतं, पण कोकम लिंबू तुम्ही पिळून घेतलं तरी चालतं. त्याच्यावरती लिंबू आणि मीठ लावून असं थोडंसं ठेवलं तरीही त्याला छान असं मॅरिनेट होतं. आणि ज्या प्रकारे आपण चिकनला दही वगैरे मॅरिनेशन करतो त्याच प्रकारे फिशला बिलकुल दही दुधाचा हे चालत नाही. हे खूप अपोजिट आहे. याच्यामध्ये कोशिंबीरही खात नाही, दुधाचे कुठले पदार्थ, दह्याचे कुठलेही पदार्थ फिशसोबत खात नाही, ते विष बनतं असं म्हणतात. त्याच्यामुळे फिशसोबत कधीच दही दुधाचे प्रकार खाल्ले जात नाही, खाऊही नाही. ते आजकाल ते कोड वगैरे येतात ना लोकांना जास्त, ते ते याच्यामुळेच येतात की तुम्ही तेलामध्ये तूप टाकता किंवा दह्यासोबत, चिकनसोबत, माशासोबत तुम्ही दही दूध खाता, त्याच्यामुळे हे प्रकार जास्त वाढलेले आहेत. तर फिशसोबत बिलकुल असा काही प्रकार करू नका. आणि हे पहा, मी असं छान हळद, मीठ आणि लिंबू लावून ह्याला मॅरिनेशन केलेलं आहे आणि हे मी आता ठेवून देणार आहे फ्रीझरमध्ये पॅक करून. आणि याचं मग मी आता हे करते आणि याचं हे करते फ्राय आणि फिश. आता फ्रेंड्स आपण करूयात यासाठी वाटण. तर यासाठी मी वाटण करत आहे. इथे मी लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे आणि अशी कोथिंबीर भरपूर सारी घेतलेली आहे. आणि आपण फ्रायलाही हेच लावणार आहोत आणि पातळ भाजीला मी सेपरेट आता कांदा टोमॅटो टाकणार आहे आणि खोबरं मी टाकलं तर टाकेल, नाही तर नाही टाकणार. ॲक्च्युली मी रोजच भाज्यांना खोबरं टाकत नाही. जर मी आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच खोबऱ्याची भाजी करते, नाहीतर इतर वेळेस कांदा किंवा टोमॅटो टाकतात. आता आज आपण पाहूयात की मी टाकते या नाही टाकते ते. अजून माझंही ठरलेलं नाही का. आता लाईट गेलेली आहे आणि मिक्सर आपला चालत नाही, इन्व्हर्टरवरती मिक्सरचं कनेक्शन नाही आहे, त्याच्यामुळे लाईट येण्याची वाट पाहायची आणि मग करायचं. आणि आता फ्रेंड्स लाईट आलेली आहे, तर मग मी आता हे बारीक करून घेते.
इथे फोन ठेवते मी असा, म्हणजे कसं तुम्हाला दिसेल. आणि आमच्या अण्णांचा फोन येतोय, तो कशासाठी येतोय बहुतेक अन्वी खाली आली का नाही त्यासाठी येत असेल. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं ते मस्तपैकी असं बारीक करून घ्यायचं. अजून एक थोडंसं पाणी टाकून मी त्याला फिरून घेते. आता माझ्याकडे ना ओलं कोकम नाही आहे किंवा आगळही नाही आहे, म्हणून मी असं कोकम जे होतं माझ्याकडे ड्राय ते मी असं थोडंसं पाण्यामध्ये उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इथे आमच्या मिस्टर दिघेंनी असे फिश फ्राय मसाला आणि हे पण आणलेलं आहे, पण I think हा एवढं छान नाही लागत. मी ट्राय केलता लास्ट टाईम, पण हे जे मसाले आहेत ना हे एवढे काही छान नाही लागत. असं म्हणजे लागतात, ज्यांना आवडतात त्यांना छान लागतात, पण मला काही असं म्हणजे जे ओरिजिनल फ्लेवर आहे, जे आपलं अद्रक लसूण कोथिंबीर टाकून आणि रवा टाकून जो आपण फ्राय करतो ना तेच छान लागतं मला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकतात, असं काही नाही आहे. हे पहा, आता हे झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये आता हे लावून घेईल. हे पहा, आता हे पाणी आहे ना ते मी याच्यात टाकलं तर सगळीकडे पाणी पाणीच होईल. त्यापेक्षा मी आहे ना हे सगळं कोकम आगळ आहे ना या वाटणमध्येच टाकते आणि हे वाटणच मी आता लावते. आणि राहिलेलं कोकम आगळ हे जे आपलं ग्रेव्ही आहे ना, खूप सारे लिंबू वगैरे होऊन म्हणून थोडंसं मी कोकम आगळ फक्त एकच टाकते पीस, आणि थोडंसं उकळले की काढून घ्यायचं ते नंतर पळीनं, तसं काही फार प्रॉब्लेम नाही येत. आणि हे पहा, याला असं मी थोडंसं ते लावून घेते आणि बाकीचं ठेवते मी आता, याला असं लावून घेते, एवढं ठेवते वाटण मी आता ग्रेव्हीसाठी. तुम्हाला अचानक आवाज आला असेल, ॲक्च्युली हा आहे थोडंसं इव्हिनिंगचा टाईम, तर इव्हिनिंगच्या टाईममध्ये आपण थोडंसं टीव्हीला गाणे वगैरे लावतो ना देवाचे, त्या टाईपमध्ये मी थोडंसं लावलेले आणि ते अचानक मग बंदच नाही केला. तुम्ही म्हणताल की ही खाती नॉनव्हेज आणि ऐकते देवाचे गाणे, तर काय कानाने ऐकायला काय प्रॉब्लेम नाही येत आपल्याला, हो की नाही? थोडंसं ऐकायचं रात्री इव्हिनिंगच्या टायमिंगला थोडंसं फ्रेश वाटतं असे गाणे ऐकले. असं सगळं चोळून घ्यायचं आणि मग आता मी फक्त ह्याला वरून रवा लावणार आणि मी हे फ्राय करणार, म्हणजे मी एअर फ्रायरमध्ये हे काय फ्राय करणार आहे. हे पहा, हे आहे आपलं एअर फ्रायर. तर अशा प्रकारे मग ते आता कनेक्शन वगैरे लावावं लागेल. हे पहा, असं आपले एअर फ्रायर आहे, वेळच्या वेळी भांडे याचे धुवून ठेवायचे म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. याला ब्रशने ऑइलिंग वगैरे करून मग ह्याला हे लावून द्यायचं. तरी पण एक हाताला धुवून आणि पुसून घेते स्वच्छ आधी, मग आपण ठेवून देऊया त्याच्यावरती फिश, तोपर्यंत फिश करी पण करूयात. आता हे पहा, माझं फायनली ठरलं की याच्यामध्ये खोबरं नाही टाकायचं, अद्रक लसूण कोथिंबीर आणि एक मोठा कांदा असा मी टाकलेला आहे आणि टोमॅटोही नाही टाकत मी, हेच वाटण मी वाटून घेते आणि त्याचीच मी ग्रेव्ही बनवते. छान अशी छान होती, काही प्रॉब्लेम नाही. खोबऱ्याचीच ग्रेव्ही बनवा असं काही नसतं, छान बनते अशी पाहता. आता इथं मी आहे ना एवढे खडे मसाले हे घेतलेले आहेत, 2 लवंगा आहेत, एक छोटीशी दालचिनी आहे, दालचिनी म्हणजे इन केस थोडंसं असं अशा प्रकारे थोडंसं मी मसाले टाकत आहे आणि आपली ग्रेव्ही टाकायची आहे. ॲक्च्युली मी आहे ना मी गोव्याला जेव्हा जेव्हा गेलेली ना, त्यावेळेस मी त्याची फिश करी खाल्ली होती त्यांची. त्यावेळेस मी त्याच्यामध्ये काय काय होते मसाले ते पाहिले होते. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक दिवस दाखवेल, आता ते माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. त्याला दोन तोंड असतात, असं मधून फुटलेलं असतं आणि ते बारीक मिरीसारखंच असतं, पण छोटंसं असतं, बारीक असं मधून तुटलेलं असतं. त्याला काय म्हणतात ते मला माहीत नाही मसाल्यांचा प्रकार, पण ते त्यांनी टाकलं होतं आणि त्याचा पूर्ण त्या ग्रेव्हीला फ्लेवर होता, जो मी गोव्याला फिश खाल्ले होता तो. गोव्याला आम्ही आहे ना खूप प्रकारचे फिश खाल्ले होते, म्हणजे खूप प्रकारचे फिश आम्ही गोव्याला ट्राय केलेले आहेत. तर लोकल फिश पण खाल्लेले आहेत आणि the Lalit hotel तुम्हाला माहीतच असेल, तिथे तर आम्ही खूप वेळा म्हणजे राहिलेलो आहे, 3-4 वेळा तिथे राहिलेलो आहे the Lalit हॉटेलला. तर तिथलाही फिश मी ट्राय केलेला. तर त्याच हॉटेलमध्ये जे बीचच्या किनाऱ्यावरती जे हॉटेल होतं तिथे अशा प्रकारे थोडंसं ते टाकलं होतं, जे लवंगसारखं असं ते मधून असं कापलेलं असं. ते मी नक्की तुम्हाला नाव सांगेल, आता मला एन मोमेंटला सुचत नाही त्याचं नाव काय आहे ते आठवतच नाही मला. मसल्यांचं फार मी काय पट्टीची स्वयंपाकीन बाई नाही आहे. <laughs> मी असे तसेच व्हिडिओ पाहूनच शिकलेली आहे स्वयंपाक. त्याच्यामुळे ॲक्च्युली त्याला आत्ता सध्या काय म्हणतात ते मला आठवत नाही आहे. आणि मी याच्यामध्ये ना हा थोडासा फिश करी मसाला जो येतो ना तो पण टाकणार आहे थोडासा टेस्टसाठी. आता हे पहा, याच्यामध्ये मी टाकलं होतं ग्रेव्ही करण्यासाठी, याच्यामध्ये तेल टाकलं होतं पहिलं मोहरीचं. त्यानंतर मी इथं टाकलेलं थोडंसं ते गरम मसाले असतात, 1-2 लवंग वगैरे टाकले होत्या, मिरी 2 लवंग 2 टाकलेल्या आणि अद्रक लसूण कोथिंबीर त्याची पेस्ट टाकली होती. आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि मग त्याच्यामध्ये कोकम जे मग अशी गरम केलं तर ते मी होतं त्याच्यामध्ये, ते कोकमचं पाणी होतं थोडंसं. आणि मग आपला तो फिश करी मसाला होता तो टाकला. जर तुमच्याकडे फिश करी मसाला नसेल तर तुम्ही घरातला कुठलाही आपला साधा मसाला टाका, म्हणजे आपला जो घरी वापरातला मसाला असतो तो टाका. मालवणी मसाला जर असेल तुमच्याकडे तर तो टाका. ज्या प्रकारचा काळा मसाला तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता आणि ते ग्रेव्ही बनवू शकता. असं काही नाही की त्यासाठी फिश करी मसालाच हवा, हे हवा, ते हवा. आपल्याला बनवायचं म्हटलं तर आपण कुठल्याही पदार्थ ह्याच्यापासून घरी जे अवेलेबल असतं त्याच्यापासून आपण छान असं स्वयंपाक बनवू शकतो. आणि आमच्या घरी स्वयंपाकाला नावं ठेवणारे असं कोणीच नाही आहे. माझे मिस्टर काहीही बनवतात, खूप आवडीनं खातात, त्याच्यामुळे मला बनवण्याला पण छान वाटतं, का तर ते कुठल्याच गोष्टीला नावं ठेवत नाही, अन्नाचा अपमान तर ते कधीच करत नाहीत, त्यामुळे मला बनवायला पण आनंद वाटतो. अशा प्रकारे पहा त्याला आता तेल सुटेपर्यंत त्याला छान परतू द्यायचं, का तर आपण त्याच्यामध्ये कांदा जो आहे ना तो कच्चा टाकलेला आहे. आपण त्याच्यामध्ये भाजून कांदा टाकला असता तर थोडंसंच आपण त्याला फ्राय केलं असतं मसाल्याला, पण आता कच्चा कांदा आहे त्याच्यामुळे जोपर्यंत तो छान फ्राय होत नाही तोपर्यंत तो आता छान असा फ्राय होऊ द्यायचा. आणि तेल सुटायला मी काय त्याच्यामध्ये फार तेलही नाही टाकलं की त्याच्यामधून खूप सारं तेल सुटेल. तर अंदाजे आपल्या की कांदा मसाला कसा भाजतोय, आपल्याला एक अंदाज असतोच की आपला मसाला कितपर्यंत भाजतोय, कसा भाजतोय, तसं ते टाकायचं. आणि इकडे तोपर्यंत मी एअर फ्रायर होतं त्याचं ते धुवून घेतलेलं आहे. त्याला आता खाली ऑइलिंग करणार, मग याचे रवा लावून याला थोडंसं लावणार, मॅरिनेशन करणार रव्याचं कोटिंग आणि मग याच्यामध्ये ठेवणार.
अशा प्रकारे हे पहा, खूप ठीक. आणि अजून मला व्हेज स्वयंपाक पण बनवायचा, का तर आमच्या अण्णा आहेत माळकरी. हा पूर्ण स्वयंपाक बनवून मी डायनिंग टेबलवर सेट करणार आणि त्याच्यानंतर मग त्यांना काय बनवायचं आहे ते पाहिल मी. अजून त्यांच्यासाठी काही ठरवलेलं नाही आहे, तसं शेअरही करेल मी तुमच्यासोबत. आता हे पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की असं अगदी त्याला तेल नाही सुटणार, पण इथे मी आता एवढं पाणी घेत आहे. याला काही तेल नाही सुटणार का तर मी काय याच्यामध्ये फारसं तेल नाही टाकलं, पण याला कांदा आता छान असं भाजून झाला. याच्यामध्ये थोडं मीठही टाकायचं, मी मीठही ॲड केलेलं आहे. आणि मीठ टाकलं की मग याचं असं पाणी याच्यामध्ये टाकायचं. आता तुम्ही म्हणताल फिश टाकायचे मग ते फ्राय करायचे, नाही तर फिशची करी करताना नेहमी फिशचा आधी मसाला सगळा उकळून घ्यायचा आणि मग उकळत्या पाण्यामध्ये ह्या ग्रेव्हीमध्ये मग फिशचे तुकडे टाकायचे, पीसेस टाकायचे. का तर फिश असा असतो की तो पटकन शिजतो. मग काय त्याचं पाणी मसाला सगळं काही उकळून घ्यायचं व्यवस्थितमध्ये छान आणि मग वरून हे पीसेस असे सोडायचे. आता हा प्युअर गावठी चिलापी आहे. आता चिलापी हा मलाच आवडतो, नाहीतर आमच्या घरात सगळ्यांना सुरमईच आवडते. पण आणि ॲक्च्युली मला डॉक्टरांनी सजेस्ट पण केले की समुद्राचे खारे असतात बीपीमुळे वगैरे, की समुद्राचे मासे खारे असतात, मग खारे मासे नाही खायचे, तर तुम्ही गोड्या पाण्यातले मासे खाऊ शकता. तर हे असे गोड्या पाण्यातले चिलापी आहे. रोहू पण असतो गोड्या पाण्यामधला, रोहू पण खाऊ शकतो आपण, पण सुरमई वगैरे थोडेसे खारे असतात म्हणून. आता जे फॉलो करतात ते करतात, जे नाही करत ते नाही करत, असं असतं. या पाण्याला आता छान अशी उकळी येऊ द्यायची, मग त्याच्यामध्ये फिश सोडायचे, मग कोथिंबीर छान मस्तपैकी अशी कट करायची बारीक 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 बारीक, आणि वरून अशी तिला गार्निशिंग करायचं छान. मग पहा किती सुंदर लागतो. आणि तुम्ही म्हणताल की हिला येत नाही वगैरे तरी व्हिडिओ काढते. ॲक्च्युली ना माझ्या मिस्टरांना माझी फिश ग्रेव्ही खूप आवडते, त्याच्यामुळे मला असं वाटलं की तुम्हा सर्वांसोबत शेअर केलं तर तुम्हाला सर्वांनाही आवडेल, म्हणून काढण्याचा एक मात्र उद्देश हा आहे. आणि छान मला इथे मला येत नव्हती, पण मी सगळे व्हिडिओ चॅनल पाहून पाहून सगळ्यांचं एकत्र करून मी माझी अशी रेसिपी बनवलेली आहे. The Priyanka's fish curry recipe आहे ती. आणि ह्याच्यामध्ये खोबरं जर टाकलं तर खूपच अप्रतिम लागतं, पण मी याच्यामध्ये खोबरं नाही टाकलेलं. आणि ही छान आता टाकलं की हे मिळून येतं, असं सुंदर अशी याची हे होते. आता याला उकळी येऊ द्यात, मग आपण बोलू. हे पहा, आता ह्या ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे पीसेस आहेत फिशचे, ते त्याच्यामध्ये असे सोडून घेऊयात. तर हे आहे फिशचं डोकं. चिलापी फिशचं डोकं खाल्ल्याने ना केस वाढतात असं मला कोणीतरी सांगितलं होतं, तेव्हापासून मी हे खाते, नाही तर मला हे खायला जमायचं नाही. पण म्हणतात याच्यामध्ये खूप सारं काय काय असतं, तेव्हापासून मी खाते.
चिलापी फिशमध्ये खूप काटे असतात, खूप जपून खावं लागतं ते फिश. त्यासाठी अन्वीला फक्त मी हे सुरमईच देत असते आणि ह्याची फक्त ग्रेव्ही देत असते. आता ही छान ग्रेव्ही घट्ट होईल, नाही झाली तरी काही प्रॉब्लेम नाही, आपण चपातीसोबत चुरून वगैरे खाल्लं तर होऊन जातं, इतकं काही नाही. ह्याला तर छान उकळी येऊ देते आणि आता हे असे एअर फ्रायरला लावून घेते. आता पहा, ह्या फिशला आहे ना अशा प्रकारे आहे ना ब्रशनी ऑइलिंग करून घ्यायचं. फिशलाच म्हणते, एअर फ्रायर मशीनला अशा प्रकारे थोडंसं आतमधून थोडंसं ऑइलिंग करून घ्यायचं. आणि मग काय करायचं, हे जे फिश आहेत आता याच्यामध्ये मी घेतलेला आहे रवा घेतलेला आहे, लाल तिखट टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे मग आपल्याला हवं तेवढं लाल तिखट, मीठ वगैरे आपण आपल्या चवीनुसार टाकू शकतो. आणि हा रवा आहे तो बारीक रवा आहे, मोठा रवा नाही आहे, असं छोटासा रवा आहे. आणि आता ह्याचे जे पीसेस आहे त्याला जे मी हळद, कोथिंबीर, मीठ वगैरे आपण लावून घेतलं होतं ना, त्याच्यामध्ये मी असं डीप करणार, त्याच्यावरून असा मी रवा टाकणार, असं मी लावणार छानपैकी त्याला. आणि मग याच्यामध्ये असा एक एक पीस मी असं त्याच्यामध्ये ठेवते आता. हे पहा, अशा प्रकारे मी आता त्याला लावून घेते. छान लागतो, फार काही लावायची गरज नाही, रवा फ्राय म्हणतो ना आपण त्याला. आणि इकडे पहा आपली हा फिशची भाजी किती छान अशी उकळत आहे पहा. मी लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.